त्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती ठाण्याचे ग्राउंड सुरुवात होणार आहे मित्रांनो उद्यापासून. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. शिपाईची पदे किती आहेत, चालक पदे किती आहेत आणि बघा 5/3 ते 2024 ते 15/4/2024 शेवटची ही मुदत होती फॉर्म भरण्याची वगैरे. मित्रांनो, पोलीस शिपाई या पदासाठी आवेदन अर्ज बघा 38,078 प्राप्त झालेले आहेत. पोलीस शिपाई पुरुषसाठी बघू शकता 30,000 बघू शकता मित्रांनो, एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. ठीक आहे, पोलीस शिपाई महिला बघू शकता 7,923 आणि चालक पोलीस शिपाईसाठी बघू शकता 1,527. तर मित्रांनो बघा, चालक पोलीस शिपाई पुरुष बघू शकता 1,408, चालक पोलीस शिपाई महिला 199, सॉरी 119. तर मैदानी चाचणीचे ठिकाण साकेत पोलीस मैदान ठाणे इथं देण्यात आलेले आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता जे उमेदवार आहेत ते उद्या आता पोलीस भरतीच्या ग्राउंडसाठी जाणार आहेत, तर त्यांच्यासाठी महत्त्वाच्या सूचना जाहीर केलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघू शकता, पोलीस भरती करता येणाऱ्या उमेदवारांसाठी मैदानी चाचणीमध्ये पावसाळी मंडप टाकण्यात आलेले आहेत. साकेत मैदानाद्वारे उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना बोर्ड लावण्यात आले आहेत. तर मैदानामध्ये उमेदवारांसाठी वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. मैदानी चाचणीकरिता साकेत पोलीस येथे 100 मीटरचे 2 स्टॅक आहेत, बघू शकता. गोळाफेककरिता 7 मैदान तयार करण्यात आले आहेत. तसेच 1600 मीटर धावणे चाचणी ही पाईपलाईन रोड बाबुळकुंभ इथं घेण्यात येणार आहे. पोलीस भरती बंदोबस्ताकरिता 100 मीटर 500 मीटर सॉरी 100 पोलीस अधिकारी, 500 पोलीस अंमलदार तसेच 70 मंत्रालयीन कर्मचारी आहेत. आणि बघू शकता तर मित्रांनो, इथं ग्राउंड देण्यात आले आहे. जर पावसामुळे एखाद्या दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर उमेदवारांच्या पुढील सुयोग्य तारीख दिली जाईल. आणि काही उमेदवार या वेगवेगळ्या पदांकरिता एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकाच दिवशी मैदानी चाचणीकरिता हजर राहण्यावेळी सूचना जी प्राप्त झाली असेल अशा उमेदवारांना दुसरी तारीख दिली जाईल. काही उमेदवारांना इतर अडीअडचणी असल्यास त्यांचे निरसन स्थानिक पातळीवर केले जाईल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं ही माहिती देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो पुढे बघा, तर मित्रांनो या भरतीमध्ये बघा पोलीस भरती प्रक्रिया बुधवारपासून सुरुवात होणार आहे आणि काही गैरप्रकार आढळल्यास त्याच्यावर गुन्हा पण दाखल होणार आहे. बघू शकता इथं माहिती दिलेली आहे. तर मुंबई लोकसभा निवडणुकीमुळे रखडलेल्या राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई पद भरती 2022-23 प्रक्रियेला अखेर मुहूर्त मिळाला आहे. 19 जूनपासून ही भरती प्रक्रिया आयुक्तालय आणि जिल्हा पातळीवर सुरू करण्यात येत आहे. राज्य पोलीस दलात 17,471 पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात असून यासाठी तब्बल 17,76,256 एवढे अर्ज आलेले आहेत. तर मित्रांनो बघा, आणि असे जे पथके आहेत त्यांनी माहिती दिली आहे. पोलीस महासंचालक राजकुमार वटकर यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत माहिती दिली की पोलीस भरती प्रक्रियेत सर्वाधिक 9,595 पोलीस शिपाई पदे असून 8,22,000 एवढे अर्ज आपल्याला प्राप्त झालेले दिसून येतात. तर मित्रांनो, बघू शकता कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत. तसेच राज्य राखीव पोलीस बलात 4349 पोलीस शिपाई पदे भरण्यात येत आहेत. यासाठी बघू शकता 3,50,592 एवढे अर्ज आलेले आहेत. तर मित्रांनो बघा, कारागृह शिपायाची 1800 पदे भरण्यात येत आहे आणि यासाठी 3,72,354 यासाठी अर्ज आलेले आहेत. आणि पोलीस शिपाई चालक या पदासाठी 1686 पदे भरण्यात येत असून यासाठी 1,98,300 अर्ज दाखल करण्यात आले आहेत. पोलीस बॅट्समनसाठी 41 पदे भरण्यात येत असून यासाठी 32,026 अर्ज आलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी पाऊस पडत आहे अशा ठिकाणी भरती प्रक्रिया थांबवली जाईल. ही भरती प्रक्रिया दुसऱ्या दिवशी पाऊस नसेल त्या दिवशी घेतली जाईल. उमेदवारांकडून कोणत्याही आमिषाला बळी न पडता पोलीस भरती प्रक्रियेत गैरप्रकार करण्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असेही वटकर यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो बघा, काही जे उमेदवार आहेत ते स्टोरेज वगैरे काही इंजेक्शन वगैरे घेऊन येतात मित्रांनो, अंमली पदार्थ, त्यांच्यामुळे धावण्यामध्ये त्यांच्या शरीरावर परिणाम पण होतो आणि मित्रांनो अचानक एखाद्या वेळेस त्यांची मृत्यू पण होऊ शकते. परंतु असे आढळल्यास मित्रांनो तिथे तुमची तपासणी केली जाणार आहे आणि तुमच्यावर कडक कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे तुमची जी रिअल प्रॅक्टिस आहे मित्रांनो त्याच्यावर विश्वास ठेवा आणि तेच ग्राउंड मारा मित्रांनो, तुमची रिअल प्रॅक्टिस आहे त्याच्यावर. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.